मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आली आहे वरच्या घरी, म्हणजे मोठ्या जाऊबाईंच्या घरी. तर मी फक्त तुम्हाला म्हणजे सुरभीच्या बाळाची एंट्री आणि तेवढंच फक्त दाखवलं, कारण परत नंतर मला वेळच नाही मिळाला व्हिडिओ करायला. तुम्हाला माहितीच आहे परिस्थिती काय आहे ते, तर त्यामुळे. तर आता शिवाज्ञा सुरभीचं बाळ, तर ती एक महिन्याची होते एक तारखेला, तर म्हणजे उद्याच एक तारीख. तर आज आपण तिचं फर्स्ट मंथ बेबी शूट करणार करणार आहोत, तर त्यासाठी आली आहे वरच्या घरी. तर चला बघूयात छोट्या आणि एकदम सोप्या सुटसुटीत पद्धतीत हे आपलं बेबी शूट कसं होतं आहे ते. तर मंडळी, इथे तयारी केलेली आहे. व्हाईट कलरचं बेडशीट टाकलेलं आहे आणि जे कच्च्या मँगोचं आहे ना चॉकलेट्स, ते घेतलेलं आहे. पूर्ण म्हणजे हिरवं अशी थीम हे केले. अण्णा बाहेर आंब्यांची पानं तोडतायत, आहो फोनवर बोलतायत आणि ताईसुद्धा ते छोट्या काड्या लागणार आहेत, तर त्यासाठी गेल्या आहेत. <laughs> त्यांना वाटलं मी थांबायला सांगते.
एवढी बस का अजून?
आणि अण्णा घेऊन आले आहेत आता पानं. तर आशूही आलेली आहे, आता आशूला घेते माझ्या मदतीला.
ताजी ताजी आणली.
आणि इथे तिने सुरुवात केली आहे. इथे बघा, इथे हे एक नंबर काढलेला आहे आपण कच्च्या मँगोच्या चॉकलेट्सने.
अण्णा अजून पानं.
की तशीच करते.
आणि
बर नाही बाबूला माझ्या
ए माझी वल्ली.
अगं माझे पिल्लू, कशा बघते सोना?
कोणती लिपस्टिक
काय ग बाबड्या, काय झालं? काय कुणी ग माझ्या शिवाज्ञाला कुणी काय झालं बाबड्या?
सगळं परत टोकवाले कसं केलं, परत सगळं बाहेर काढलं.
ओ काय म्हणते आजी, काय झालं? पप्पा बोलतात बघ, पप्पा हे बघ इकडं.
नाही नाही बाबू, नाही ना,
हम्म.
असं असं करायचं तिला.
रडू नको बाया, रडू नको, नको रडू, रडू नको.
<laughs>
बाबू दोन मिनिटं ग, चांगली राहा माझ्या सोन्या.
बाबांचं खेळणं
म्हणून तिरका ठेवलाय तुम्ही.
होय?
तो एक चॉकलेट सगळे इकडे तिकडे तिकडे.
लय लांब ठेवली.
म्हणजे पाय करायचं.
अशी पटकन.
आहा,
आणा डबडं वरती आती.
अरे वा वा वा.
अय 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 अय.
पूर्ण येते ना आशू? बापू बाबा आणि अण्णा बाबांचा चालला आहे शिवाज्ञाला खेळवण्याचा प्रयत्न. अण्णा बाबा तर चॉकलेटचा बरणीच घेतली आहे आणि ते वाजवून तिला दाखवतात, पण ती काही त्या साईडला बघेना झाले. <laughs> किती छान ना.
स्माईल.
इकडं व- म- हात उचल जरा वर.
हम्म बघती तुझ्याकडे भारी आल्यात बट.
सुरभी, तिकडचा हात उचल.
हा हा थांबा.
आणि मंडळी, अशा पद्धतीने हा वन मंथचा कार्यक्रम कंप्लीट झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि आमची शिवाज्ञा पण कशी दिसते हेही मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.